गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर गणपती बाप्पाची येण्याची चाहूल लागलेली आहे आणि लवकरच गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी विराजमान होणार आहे. तर विविध प्रकारची तयारी सर्वांचेच घरी चालू झालेली असेल. तर त्याच प्रकारे आज आपण गणपती बाप्पासाठी वस्त्राची माळ कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात.
तर बाप्पाची माळ बनवण्याकरता सर्वात आधी आपण इथे घेतलेला आहे कापूस, त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे हळद, कुंकू आणि पाणी. तुम्ही जे आपली सफेद रांगोळी असते ते सुद्धा, पांढरी जे रांगोळी असते ते सुद्धा घेऊ शकता. म्हणजे जे पाकळ्यांचं वळण आहे ते पटपट होईल. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी साधी जो सोपी आपली वस्त्रमाळ असते ते आपण इथे बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला पाकळ्यांची माळ इथे बनवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, म्हणजे बाप्पासाठी आपल्याला खूप तयारी करायची असते, तर कमी वेळ असेल तर ही पाकळ्यांची माळ बाजारात सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने अवेलेबल असते. हां, तुम्ही ती तिकडून सुद्धा बाजारातून सुद्धा आणून हे जे वस्त्राची माळ आहे ते सुद्धा अगदी सहजपणे बनवू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता सर्वात आधी आपण इथे पाकळ्यांची माळ बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण थोडासा हळद आणि कुंकू दिसायला सुद्धा छान दिसेल आणि हे मस्त हळद कुंकू वापरल्याने हे दिसायला सुद्धा खूप छान दिसतील. तर तुम्ही इथे बघू शकता एक एक पाकळी सोडून मी लावलेला आहे हळद आणि कुंकू. तर आपली हे सोपी अशी पाकळ्यांची माळ इथे बनवून तयार झालेली आहे आणि लांबसर असे तीन आपल्याला हे पाकळ्यांचे माळ इथे बनवून तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे आधीच बनवून तयार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला एक पाकळी सोडायची आणि दुसरी पाकळीचा जे मधोमध भाग आहे त्याच्यात आपल्याला डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचे जे माळ आहे ते ह्याच्यात चिटकून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवत्याप्रमाणे आपल्याला हळूहळू करत हे चिटकून घ्यायचं आहे. म्हणजे जे मधली पाकळ्याची माळ आहे ते आपल्याला सरकवायची नाही आहे. डाव्या बाजूची आणि उजव्या बाजूची एक एक करता एकावर एक चिटकून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपण चिटकवताना दोन दोन पाकळ्यामध्ये सोडलेले आहे. हे बघा, दोन पाकळ्या उजव्या बाजूचे आणि त्याचबरोबर दोन पाकळ्या डाव्या बाजूचे आपल्याला चिटकून घ्यायची आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपले हे फूलसारखी माळ बनवून तयार झालेली आहे. आणि याच्या मधोमध फूल अगदी सुंदर दिसावा म्हणून मी टिकल्यांचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर कुंदन असेल किंवा दुसरं काही वेगळं असेल ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर दिसायला अगदी छान दिसतं म्हणून मी इथे टिकल्यांचा वापर केलेला आहे. तर तुम्ही फूल बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने पटकन हे बनवून तयार झालेली आहे आपल्या गणपती बाप्पासाठी वस्त्राची माळ. तर तुम्ही बघू शकता मस्त सुंदर आणि मस्त सुबक पांढरी शुभ्र आपली हे माळ दिसत आहे. आता आपल्याला हे तुम्ही बघू शकता जे वरचं बाजू आहे ते तीनही टोक मी एकत्र इथे चिटकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर इथे मी वुलनचा वापर केलेला आहे. म्हणजे तुम्ही इथे धाग्याचा किंवा जे रिब्बिन असते त्याचासुद्धा वापर करू शकता, म्हणजे दिसायला अगदी छानसुद्धा दिसेल. आणि हे तीनही जे टोक आहे आपल्याला हे फेविकॉलच्या मदतीने चिटकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हे व्यवस्थित चिटकून राहील आणि दिसायलासुद्धा छान दिसेल. त्यासाठी मी इथे एक एक टिकली अजून ह्याच्यावर चिटकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा याप्रमाणे त्याचा जे टिकलीचा मागचा भाग आहे ते सुद्धा याच्यावर चिटकून घेतलेला आहे. म्हणजे जे टोक आहे आणि जे वुलन आहे ते चिटकून राहील, निघणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने मस्त पांढरी शुभ्र अशी आपली वस्त्राची माळ बनवून तयार झालेली आहे. अजून मी वेगवेगळ्या पद्धतीचे वस्त्राची माळ बाप्पासाठी बनवलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा.
तर आपण सर्वांनी पाहिलंच की आज आपण खूप सोप्या पद्धतीने गणपती बाप्पासाठी वस्त्राची माळ बनवली आहे. तर आशा करते की तुम्ही सुद्धा यावर्षी गणपती बाप्पासाठी वस्त्राची माळ नक्की बनवाल. तर व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. गणपती बाप्पा मोरया.